ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
त्यामध्ये त्यावर बघा, त्यामध्ये दोन तीन गोष्ट आहेत. ज्या रेव्हेन्यू विंगचे जे पत्रकार आहेत या ठिकाणी, त्यांच्यासोबत मला वाटतं की 2-2.25 वर्षापासून माझे एक रिश्ता आहे. तुम्हाला माहीत आहे की मी ना फेसबुकवर आहे, ना मी इंस्टाग्रामवर आहे, ना कुठेही मी आहे. व्हॉट्सॲप सोडून, कारण त्यावर सगळे काम व्हॉट्सॲपवर चालतात आता शासकीय काम. इंस्टाग्राम फेसबुकवर मी नाही आहे. मला सोशल मीडियाची आवड अजिबात नाही आहे. तो जो कॉल आला होता तर लाऊडस्पीकरवर फोन मी नाही ठेवला होता, व्हिडिओ मी नाही तयार केला होता, मीडिया आणि सोशल मीडियावर मी नाही टाकला होता. हा एकदम एक महत्त्वपूर्ण गोष्ट आहे, बरोबर. दुसरा मतलब 11 आमदार आहेत, 3 खासदार आहेत, 14चे 14 लोकांच्या सोबत माझी पर्सनल रिश्ते खूपच चांगले आहेत. ते मतलब सत्ताधारी असतील किंवा विरोधी पक्षाचे असतील, तुम्ही कोणालाही विचारा, ते नेहमीच सांगतील की कलेक्टर साहेब आमच्यासोबत खूप आदरपूर्वक वागतात आणि ते पण माझ्यासोबत खूप आदरपूर्वक वागतात. तिसरा ना, आता जो पाकणीचा प्रश्न आहे, पाकणीमध्ये 3000 लोकांच्या घरात पाणी नाही गेलं होतं. पूर्ण जिल्ह्यामध्ये 15,114 लोकांच्या घरात पाणी शिरलं होतं. जे लोक शेल्टर होममध्ये आम्ही हे देत आहोत, मतलब देत होतो हा ना, शेल्टर होममध्ये पॅक लंच आम्ही दिलं देत होतो. ज्यांच्या घरात पाणी नाही शिरलं आहे ना, त्यांना त्यावेळी जेवण देणे शक्य आहे आणि मतलब दिला पाहिजे का? तुमच्याकडे रिसोर्सेस, जसं मी सांगितलं, रिसोर्सेस खूप कमी आहे. 24 तारीखला तर 24 तारीखपर्यंत तर आम्ही राहुलनगरतून आर्मीतून एव्हॅक्युएशन करत होतो. आता ते 25-26च्या घटना आहे. त्यावेळी जे प्रमुख प्रश्न होता ना, तो चाराचा होता, जेवणचा नव्हता. क्योंकि मैं बार बार कह रहा हूँ, भूखे कोई नहीं मरेगा, कोई भी अपने बगल वाले को भूखे नहीं सोने देगा. एवढी तर महाराष्ट्राची संस्कृती आहे. त्यावेळी चाराचा प्रश्न होता. आमच्या पूर्ण लक्ष चारा कसा गावपर्यंत पोहोचायचा, मी पूर्ण सांगितलं की किती त्यामध्ये प्रॅक्टिकल डिफिकल्टी होता ना, त्या तो विषय आहे. आणि त्यानंतर बघा, आता कलेक्टर म्हणून माझ्याकडे एवढा जास्त काम आहे ना. आता 15 दिवस हे जे आम्ही पूरमध्ये व्यस्त होतो, जवळपास 11-12 गाव मी त्यानंतर फिरलो, मतलब हे सगळे परिस्थिती हे झाल्यावर. तर हे 15 दिवसात जेवढे मीटिंग्स मला घ्यायचे होते जे मी नाही घेऊ शकलो, जेवढे फाईल्स मला क्लिअर करायचे होते मी नाही क्लिअर करू शकलो, जेवढे लोक विजिटर्स माझ्याकडे येणार होते ज्यांच्यासोबत मी नाही भेटू शकलो, ते सगळे मला आता आम्ही पेंडन्सी तो क्लिअर करावे लागतील हा ना. आता पुन्हा तुमच्या हे निवडणूक आहे, तो पण आम्हाला करायचे आहे. IT पार्कचे प्रस्ताव मला पाठवायचे, कॉरिडॉर पण मला करून घ्यायचे, बोरामणी एअरपोर्टच्या जेवढापर्यंत शक्य असेल तो मला करून घ्यायचे, सोलापूर फ्लायओव्हर आहे. माझ्याकडे आता मला असं वाटतं की 5 ते 6 महिन्यात कदाचित टेन्युअर आहे, तर हे सगळ्यामध्ये IT park आणि तुमच्या कॉरिडॉर एक लेवलपर्यंत मला आणून ठेवायचे. आता पुन्हा आता काल मी पंढरपूर गेलो, कशासाठी गेलो मी? कारण मी कार्तिकी वारी पुन्हा आलाय.
कलेक्टरकडे ॲक्च्युली एवढा वेळ नसते की एक एक गोष्टीवर मतलब आप बैठ के करते हो ना, मेरी वो आदत है. बात आई, हो गई, खत्म हो गई. सगळे लोक बाहेर निघाले, एकही मीटिंग नाही झाली आणि बाकी राहत कार्य मी व्यवस्थितपणे करू शकतो, हेच आहे. बाकी
पण विशेष आहे सर.
आणि कलेक्टरला ऑलराऊंडर.
मित्रांनो.